रामकृष्ण हरी माऊली. संतवाणी. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू, कुठं कुठं शोधू, कुठं कुठं शोधू. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू, कुठं कुठं शोधू, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कानाला ग कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसाना नंदाचा काना, करीत होते मी कामधंदा, कुठे दिसाना नंदाचा काना. हात माझा होता शेणाला ग, हात माझा होता शेणाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसाना कृष्णा मुरहारी, करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसाना ग कृष्ण मुरहारी. हात माझा होता पिठाला ग, हात माझा होता पिठाला ग, हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते ताक लोणी, करीत होते ताक लोणी, कुठे दिसाना नंदाचा हारी, कुठे दिसाना नंदाचा हारी. हात माझा लोण्याला ग, हात माझा लो हात माझा होता लोण्याला ग, हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कानाला ग.